आम्ही नानाभाऊ हे आम्ही सातवी इयत्ता ते जुनी अकरावी ह्या एका वर्गात होतो.
कोरोनाच्या नंतर महात्मा फुले विद्यालयाला पन्नास वर्ष झाली आणि माजी विद्यार्थी संघाला पंचवीस वर्ष पूर्ण झाली, म्हणून संघाचा रौप्य महोत्सव आणि विद्यालयाचा सुवर्ण महोत्सव साजरा झाला. तेव्हा नानाभाऊंनी अतिशय तन्मयतेनं या ठिकाणी सहभाग घेतला, काम केलं.
नानाभाऊ हा एकदम हुशार आणि कधी कोणाची दुश्मनी नसल्यामुळं आणि तो आमच्या शालेय जीवनातला आठवणींचा एक झरा होता.
कैलासवासी नानाभाऊ तुकाराम शिंदे हे माझे वर्गबंधू होते. नानाभाऊ आमच्या वर्गातील एक हुशार मुलगा, स्वभावाने शांत आणि मनमिळाऊ.
त्याच्यामुळं मग चालायचं अभ्यासामध्ये पण होतो. हे एक नंबर, नानाभाऊ दोन नंबर, मी तीन नंबर.
अच्छा, परंतु निधन वार्ता समजल्यानंतर दुःख झालंच आम्हाला. मित्र आम्हाला एकमेकाला बोलले, बुवा असं असं झालं, नानाभाऊ गेले. पण आम्ही बी शिंदे परिवाराच्या दुःखामध्ये सहभागी होऊन आम्ही त्यांचं दुःख कमी व्हावं अशी अपेक्षा करतो.
जुन्नर तालुक्यातील माळवाडी खोडद येथील नानाभाऊ तुकाराम शिंदे यांचे मंगळवार दिनांक तीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी वयाच्या एकाहत्तराव्या वर्षी अल्पशा आजाराने निधन झालंय. राज्य शासनाच्या सार्वजनिक आरोग्य सेवेत क्ष-किरण तंत्रज्ञ म्हणून त्यांनी चौतीस वर्ष सेवा केली. दोन हजार तेराला नानाभाऊंनी सेवानिवृत्ती घेतली. आरोग्य सेवेत असलेल्या सेवेमुळे कुटुंबियात त्यांची डॉक्टर अण्णा म्हणून ओळख होती. नानाभाऊंचा दशक्रियाविधी गुरुवार दिनांक आठ जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी साडेसात वाजता मीना नदीच्या तीरावर खोडद, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे येथे होणार आहे. यावेळी आंबेगाव तालुक्यातील भक्ती शक्ती गुरुकुलचे उपाध्यक्ष हरिभक्त परायण वैभव महाराज शिंदे यांची प्रवचन सेवा आयोजित केली आहे.
नानाभाऊंच्या मागे पत्नी सुहासिनी शिंदे, तीन भाऊ तुळशीराम शिंदे, राजाराम शिंदे, केरभाऊ शिंदे, पुतण्या पत्रकार रायचंद शिंदे, अनिल शिंदे, सुनील शिंदे, देवेंद्र शिंदे, सोनल शिंदे आणि अभिनेत्री शर्मिला शिंदे व कीर्ती नहार तसेच सुना व नातवंडे असा मोठा परिवार आहे. याच निमित्ताने नानाभाऊंचा जीवन प्रवास आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. खोडदच्या माळीमळा येथील माळी समाजाचे ज्येष्ठ कार्यकर्ते व खोडद ग्रामपंचायतीचे सदस्य कैलासवासी तुकाराम ठकूजी शिंदे व सत्यभामा तुकाराम शिंदे यांना चार अपत्य, त्यातील नानाभाऊ तृतीय अपत्य. प्रथम अपत्य तुळशीराम शिंदे शेती सांभाळतात. दुसरे राजाराम शिंदे बँक अधिकारी म्हणून सेवानिवृत्त आहेत. तृतीय कैलासवासी नानाभाऊ शिंदे सेवानिवृत्त क्ष किरण तंत्रज्ञ होते. चतुर्थ केरभाऊ शिंदे सेवानिवृत्त कृषी अधिकारी आहेत. आपली अपत्ये व भावी पिढी शिकून सवरून कर्तृत्ववान झाली पाहिजे या प्रगत विचारांनी प्रेरित होऊन वडील कैलासवासी तुकाराम शिंदे व आई सत्यभामा शिंदे या दाम्पत्याने काबाड कष्ट करून तीन मुलांना पदवीधर व अधिकारी बनवलं. त्यातील नानाभाऊ हे संपूर्ण कुटुंबात व पंचक्रोशीत सर्वांचे आवडते व्यक्तिमत्व होते. नानाभाऊंचा जन्म दोन जून एकोणीसशे पंचावन्नचा, तर वयाच्या एकाहत्तराव्या वर्षी तीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी त्यांचा अल्प आजाराने मृत्यू झालाय. नानाभाऊंचे प्राथमिक शिक्षण खोडद येथील जिल्हा परिषद शाळेत एकोणीसशे बासष्ट ते एकोणीसशे सत्तरच्या दरम्यान झालं. तर प्राथमिक शिक्षण एकोणीसशे सत्तर ते एकोणीसशे चौऱ्याहत्तर दरम्यान महात्मा फुले विद्यालयात झालं. खेड्यातला जन्म, तत्कालीन असुविधा व कौटुंबिक आर्थिक अडचणीतून मार्गक्रमण करत जुना पॅटर्न असलेल्या इयत्ता अकरावीचा वर्ग असलेली एस एस सी बोर्ड परीक्षा जिद्दीने प्रथम श्रेणी मेरिटचे गुण प्राप्त करून स्वप्नातील करिअरसाठी नामांकित व मानांकित अशा फर्ग्युसन कॉलेजमध्ये प्रवेश मिळवून भौतिकशास्त्र विषयाची त्यांनी पदवी संपादन केली. महाविद्यालयीन शिक्षण फर्ग्युसन कॉलेज पुणे येथे एकोणीसशे चौऱ्याहत्तर ते एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर दरम्यान व व्यावसायिक शिक्षण बी जे मेडिकल पुणे येथे त्यांनी पूर्ण केलं. पदवी प्राप्तीनंतर रंगदास स्वामी शिक्षण मंडळाच्या खोडद व वडगाव कांदळी येथील विद्यालयात अल्पकाळ माध्यमिक शिक्षक म्हणूनही त्यांनी काम केलं. इंग्लिश व गणित हा त्यांचा आवडता विषय होता. पुढे राज्य शासनाच्या सार्वजनिक आरोग्य सेवेत वैद्यकीय तंत्रज्ञ म्हणजेच क्ष किरण अर्थात एक्सरे टेक्निशियन पदी ते रुजू झाले. त्यांनी ज्येष्ठ तंत्रज्ञ, विशेष तंत्रज्ञ आणि मुख्य तंत्रज्ञ अशी सेवा केली. सेवाकाळात त्यांनी शहरी भागात ससून हॉस्पिटल, औंध हॉस्पिटल याचबरोबर ग्रामीण भागात घोडेगाव, पवना डॅम व अहमदनगर जिल्ह्यातील टाकळी ढोकेश्वर येथील ग्रामीण रुग्णालयात क्ष किरण चिकित्सेच्या माध्यमातून गरीब रुग्णांची सेवा केली आणि जवळपास चौतीस वर्ष राज्य सरकारची सेवा करून दोन हजार तेराला त्यांनी सेवानिवृत्ती घेतली. शालेय जीवनापासूनच नानाभाऊंना आरोग्य क्षेत्राची आवड होती. यामुळे कुटुंबियात त्यांना टोपण नावाने डॉक्टर अण्णा म्हणूनच ओळखलं जायचं. सेवानिवृत्तीनंतर त्यांनी विविध विषयांवर लिखाणसुद्धा केलं.
चोवीस व पंचवीस डिसेंबर दोन हजार एकवीस रोजी खोडद येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचा शतकोत्तर सुवर्ण महोत्सव, महात्मा फुले विद्यालयाचा सुवर्ण महोत्सव आणि माजी विद्यार्थी संघाचा रौप्य महोत्सव साजरा झाला होता. यावेळी शब्दगंध दरवळ शालेय आठवणींचा हा विशेषांक प्रसिद्ध करण्यात आला होता. त्यावेळी ते आवर्जून उपस्थित होते आणि या विशेषांकात त्यांनी स्वतःच्या व गावच्या आठवणी यावर विशेष लेखनसुद्धा केले होते. डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या अठ्ठावीस तारखेला त्यांच्या मित्रमैत्रिणींचा एक स्नेहमेळावा खोडदला आयोजित केला होता. यावेळी तब्येतीच्या कारणामुळे त्यांना उपस्थित राहता आलं नाही. सर्वांचे आवडते, मनमिळाऊ आणि अभ्यासू असलेले नानाभाऊ हे जग सोडून गेले असले तरी त्यांच्या आठवणी आणि सहवास मात्र सदैव सर्वांच्या स्मरणात राहील. मोठ्यांचे नानाभाऊ तर घरातील लहानग्यांचे डॉक्टर अण्णा. तुमच्या आत्म्याला चिरशांती लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. डॉक्टर अण्णा, आम्ही तुमच्या विचारांना आणि वारशाला कधीच विसरणार नाही. आम्हाला तुमची कायम आठवण येत राहील.
स्वर्गीय नानाभाऊ तुकाराम शिंदे आज आपल्यामध्ये नाहीत. ही अत्यंत दुर्दैवाची आणि दुःखाची बाब आहे. खरं तर ते आज असायला हवे होते. त्यांची शिक्षणासाठी खोडद या गावाला अतिशय गरज होती. मी जीवन शिक्षण मंदिर खोडद या शाळेमध्ये प्राथमिक शिक्षण जेव्हा घेत होतो तेव्हा माझे वर्गमित्र माननीय श्री केरभाऊ तुकाराम शिंदे यांचे ते थो बंधू आणि ते त्यावेळेला हायस्कूलमध्ये शिक्षण घेत होते. केरभाऊ यांच्यामुळं माझं नेहमीच घरी जाणं येणं होत असे. जेव्हा जेव्हा मी केरभाऊ या माझ्या मित्राबरोबर त्यांच्या घरी जात असे तेव्हा नानाभाऊ हे अभ्यास कसा करावा याबद्दल आम्हाला सातत्याने मार्गदर्शक सूचना करत असत आणि शिक्षणाचं महत्त्व आपल्या आयुष्यामध्ये काय आहे ते आम्हाला अतिशय आपुलकीच्या नात्यानं समजावून सांगत असत. आम्ही प्राथमिक शिक्षण घेत होतो त्यावेळेला ते माध्यमिक शिक्षण घेऊन पुढे नोकरीला लागले, पण त्यांची गावाची आणि विशेषत्वाने शाळेबद्दलची जी त्यांची आस्था होती ती कायमस्वरूपी त्यांच्या अंतःकरणात टिकून राहिली. आणि ते जेव्हा जेव्हा आम्हाला गावाला येऊन भेटत असत तेव्हा तेव्हा आपल्या विद्यालयाबद्दल, आपल्या शाळेबद्दल अतिशय प्रेमानं, आस्थेनं आमच्याकडे चौकशी करत आणि काही करायला हवं का, काही तुमच्या मनात आहे का, अशा प्रकारच्या गोष्टी ते आम्हाला विचारत असत आणि तशा प्रकारच्या विनम्र सूचनाही ते करत आणि आम्हाला आवर्जून सांगत की काही जर तुम्हाला करावंसं वाटत असेल विशेषत्वाने मुख्यत्वे करून शिक्षणाच्या बाबतीत तर आम्हाला तुम्ही जरूर कल्पना देत चला, आम्ही निश्चितपणे त्याच्यामध्ये हिरिरीने सहभाग घेऊ आणि तुमच्याबरोबर काम करू लागू, अशा प्रकारच्या विचार त्यांनी कायमच आमच्याजवळ मांडलेले आहेत. परंतु पुढे कालावधामध्ये ते पुण्याला सर्व्हिसच्या निमित्तानं राहिले, आम्ही गावाला काम करत राहिलो, आम्ही संपर्कात होतो, परंतु काही कारणामुळं त्यांना येणं शक्य होत नव्हतं आजारी अवस्थेमुळं, किंवा आम्हालाही त्यांच्याशी संपर्क साधता आला नाही. परंतु दूरध्वनीवरून त्यांच्याशी आमचा नेहमी संपर्क होत होता. गावाला ते जेव्हा यायचे तेव्हाही आमची नेहमी गाठ भेट व्हायची. आता मधल्या काळामध्ये कोरोनाच्या नंतर महात्मा फुले विद्यालयाला पन्नास वर्ष झाली आणि माजी विद्यार्थी संघाला पंचवीस वर्ष पूर्ण झाली, म्हणून संघाचा रौप्य महोत्सव आणि विद्यालयाचा सुवर्ण महोत्सव साजरा झाला. तेव्हा नाना भाऊंनी अतिशय तन्मयतेनं या ठिकाणी सहभाग घेतला, काम केलं. प्रमुख कारण जर सांगायचं झालं तर त्यांनी जी आपण स्मरणिका तयार केली त्या स्मरणिकेच्या निर्माण कार्यामध्ये नानाभाऊंचा सिंहाचा वाटा होता. त्याच्यामध्ये त्यांचा स्वतःचा एक लेख आहे, तो सुद्धा त्यांनी अतिशय खूप सुंदर पद्धतीने लिहिला, ज्याचं मार्गदर्शन पुढच्या अनेक पिढ्यांना होऊ शकेल अशा प्रकारचं त्यांचं ते लेखन त्याच्यामध्ये आहे. मला याचा अतिशय सार्थ अभिमान वाटतो. खरं तर नानाभाऊ अजून आम्हाला पुष्कळ हवे होते, कारण शिक्षणावर प्रेम करणारी माणसं दुर्मिळ होत चाललेली आहेत. गावगाड्यामध्ये असेल किंवा शहरांमधून असेल, खरं तर राजकारणाची अतिशय वेगळी कीड, विकृत कीड आता लागलेली असताना अशा सांप्रत वेळी नानाभाऊंसारखी शुद्ध मनाची, भाबड्या अंतःकरणाची माणसं शैक्षणिक प्रगतीसाठी किंवा एकूणच गावाच्या सर्वांगीण विकासासाठी खूप हवी होती, परंतु ते आज नाहीत. याचं सर्व शिक्षणप्रेमींना आणि गावाला सुद्धा अतीव असं दुःख आहे. परंतु दैवगती पुढे इलाज नाही, ते आज आपल्यात नसले तर त्यांनी वेळोवेळी जे विचार व्यक्त केलेले आहेत ते आपल्याला शिक्षणाचा बाबतीत मार्गदर्शन करतील आणि शिक्षणामध्ये आपण काय काय करायला हवं यासाठी सुद्धा मला वाटतं हे विचार निश्चितपणे मार्गदर्शक ठरतील मार्गदर्शक ठरतील असं मला प्रामुख्यानं वाटतं. मी माजी विद्यार्थी संघ खोडद आणि त्याचप्रमाणे मुक्ताई वंचित आझाद प्रतिष्ठान खोडद आणि खोडद गावातील विविध संस्थांच्या वतीनं आणि समस्त ग्रामस्थ बंधुभगिनी खोडद यांच्या वतीनं आदरणीय नानांना मनपूर्वक श्रद्धांजली अर्पण करतो. धन्यवाद.
नाना भाऊ आणि मी इयत्ता दुसरीपासून इयत्ता अकरावीपर्यंत एकत्र शाळेत होतो. नाना भाऊ तब्येतीनेही माझ्यासारखेच होते. नाना भाऊ हा स्वभावाने चिडखोर होता, पण भांडखोर नव्हता आणि कधीही कोणाशी दुश्मनी नसणारा प्राणी होता. एकदम हुशार, अभ्यासू. आम्ही <clears throat> अकरावीपर्यंत एकत्र शिकलो. अकरावीला आम्ही चांगल्या मार्काने पास झालो आणि त्यानंतर आम्ही नोकरीसाठी बाहेर गेलो. तो पुण्याला गेला, मी मुंबईला गेलो. त्यानंतर आमचं यात्रेनिमित्ताने किंवा तो गावी आल्यानंतर मी गावी असताना भेटीगाठी झाल्या, तर कुठल्याही घरगुती बाबीवर आम्ही कधीच कधीच बोलणं केलं नाही. नानाभाऊ हा सगळ्या मित्रांची चौकशी करायचा, सगळ्या मित्रांची चौकशी करायचा आणि प्रत्येकाची विचारपूस झाल्यानंतर आम्ही थोडक्यात भेट घेऊन निघून जायचो. त्यानंतर आम्ही रिटायर झालो, तोही रिटायर झाला. काही कारणामुळं तो गावी येऊ शकला नाही. आम्ही गावी स्थायिक झालो. वेळोवेळी फोनद्वारे कॉन्टॅक्ट व्हायचं. मराठी शाळा आणि हायस्कूलचा वर्धापन दिन झाला, त्याच्यामध्ये त्याने बऱ्याचशा गोष्टी शेअर केल्या, मित्रांना भेटला, स्वतःहून त्याने काही गोष्टी सा सांगितल्या. नानाभाऊ हा एकदम हुशार आणि कधी कोणाची दुश्मनी नसल्यामुळं आणि तो आमच्या शालेय जीवनातला आठवणींचा एक झरा होता. त्याला एवढ्या आठवणी असायच्या की ज्या आमच्या आठ स्मरणात सुद्धा राहिलेल्या नसतील त्या आठवणी तो सांगायचा. आणि खरोखर एक हुशार आणि हुशार आणि हो प्रामाणिक दोस्त हरवल्याचं दुःख झालेलं आहे. गेट टुगेदर आमचं ही आम्ही एक एकोणीसशे सत्तर साली सातवीत होतो. त्या मुलं आणि मुलींना एकत्र येण्यासाठी म्हणून गेट टुगेदर ठेवलं होतं. त्या गेट टुगेदरसाठी नानाभाऊशी फोनवरून कॉन्टॅक्ट झाला. नानाभाऊ म्हटला मी येतो, परंतु त्याने बोलता बोलता असंही सांगितलं, अरे मी दर अर्ध्या तासाला सिरियस होतो, त्याच्यामुळं मला एकट्याला येता येत नाही, बघू कोणी जोडीला मिळालं तर मी येतो. त्याच्यानंतर आम्ही त्याची ह्याच्यासाठी वाट बघितली, परंतु त्याने एवढे सांगितलं की मी नेहमीच आजारी असल्यामुळं, आता आजाराबद्दल तो बोलला नाही, पण त्याने आजारी असल्याबद्दल सांगितलं होतं. तर त्याला म्हटलं मग तू येऊ नकोस, आम्हीच तुला भेटायला येतो. तर त्याने त्याला विचारलं असता कुठे राहतो, तर तो म्हणे थेरगावला राहतो. म्हटलं मला थेरगाव माहिती नाही. तो म्हणे डांगे चौकात या.
म्हटलं डांगे चौक माहिती आहे, डांगे चौकातून मग येतो म्हटलं. नाही नाही म्हणे, डांगे चौकात आल्यावर मला कॉन्टॅक्ट करा, मी माझ्या घरापर्यंत आणण्याची तुमची व्यवस्था करतो. फार उदारमतवादी मत दाखवलं. म्हटलं नको रे बाबा, आम्ही येऊ. मी शेवटी तो आजारपणामुळे येऊ शकला नाही गेट टुगेदरला. याचंच मोठं दुःख आहे.
मी सौ हिराबाई पंढरीनाथ तांबे, पूर्वीचं नाव माझे हिराबाई पंढरीनाथ कानडे. कैलासवासी नानाभाऊ तुकाराम शिंदे हे माझे वर्गबंधू होते. नानाभाऊ आमच्या वर्गातील एक हुशार मुलगा, स्वभावाने शांत आणि मनमिळाऊ, स्वतःच्या कुटुंबाच्या परिस्थितीची जाणीव असल्यामुळे बरोबरच्या मित्रांना अडचणीच्या वेळी मदत करण्याची आत्मीयता मी नानाभाऊमध्ये पाहिलेली होती. सातवीच्या नंतर आमच्या गाठीभेटी किंचितच झाल्या. दोन वर्षापूर्वी अचानक मला नानाभाऊचा फोन आला की हिरा, आपल्याला आपल्या एकोणीसशे सत्तर सालाच्या सातवीच्या वर्गातील सर्व मुलांचे स्नेहसंमेलन करायचे आहे, तेव्हा तू वर्गातील सर्व मुलींचे फोन नंबर मिळवून त्यांना त्याबद्दल कल्पना द्यावी. नानाभाऊच्या इच्छेप्रमाणे अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी आमचे स्नेहसंमेलन झाले. पण दुर्दैवाने नानाभाऊच्या तब्येतीच्या कारणास्तव त्याला येता आले नाही आणि रविवारी आमचे स्नेहसंमेलन झाले आणि मंगळवारी नानाभाऊचे अकाली निधन झाले. त्यांच्या आत्म्यास सद्गती मिळो ही परमेश्वर चरणी प्रार्थना. माझ्या तांबे परिवारातर्फे त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. ओम शांती.
आमचं लहानपण, आमचं काय गरीब परिस्थिती असल्यामुळं सकाळी उठल्यानंतर शेतात काम करणं, शेतातून काम झाल्यानंतर दहा वाजता शाळेत निघायचं. दहा वाजता शाळेत निघाल्यानंतर मग ते आपलं पाठीवर दप्तर, कुठं बंद तुटलेला, कुठं काय असं असं ते कुठं आता ते त्यावेळेस आम्हाला चरखा वगैरे असायचं, सुतकाताई असायची, ते पण सोबत घेऊन मग आता रोडला आलं का मग सगळे माळी माळ्यातले मित्रमंडळी असायची, नाना भाऊ वगैरे सगळे गोळ्या मेळ्याने चालायचं यायचं. मग आल्यानंतर मग काय शाळेत असं एकमेकाचं कुठं काय कुठं काय असं आपलं सर्वसाधारण चालायचं. हे त्याला मदत करणार, तो त्याला मदत करणार, सुतकात हे करायची, हे करायचं, खेळ खेळायचे. मग आता त्यावेळेस मी म्हणजे कवायतीमध्ये लीडर असायचा. मला अख्ख्या शाळेचं म्हणजे कवायतमध्ये मी पुढं असायचा आणि मग माझ्या पाठोपाठ मग सगळे कवायत वगैरे करायचे. सगळे शाळेचे मुलं म्हणजे जे असतील ते पार चौथीपासून तर सातवीपर्यंत जेवढे मुलं असतील तेवढे कवायतीला माझ्या पाठीमागं असायचे, मी पुढं असायचा. म्हणजे असं कवायतीमध्ये खेळामध्ये पण अग्रसर असायचं, कबड्डी वगैरे खेळणं, हे खेळणं. आम्ही साधारणपणे नानाभाऊन आम्ही पाचवीपासून एकत्र होतो. आम्हाला गिरजू कोल्हे, कृष्णाजी गिरजू कोल्हे हे शिक्षक होते आणि तसे मग दुसरे पण शिक्षक होते, कुचे गुरुजी वगैरे असे बरेचसे. पण ते त्याच्यामध्ये शाळेमध्ये मी सर्वसाधारण कसा असायचा, लाडका असायचा. थोडे मला अपंगाचे कुचे गुरुजी वगैरे जे होते ना ते, आणि मग त्याच्यामुळे मग चालायचं. अभ्यासामध्ये पण होतो, हे एक नंबर, नाना भाऊ दोन नंबर, मी तीन नंबर. म्हणजे आज आमचे हेच असायचे शाळेचे बक्षीस वगैरे मिळायचे. आणि भाषण स्पर्धा, नाटकात काम करणं, कुठं याच्यामध्ये म्हणजे जे सव्वीस जानेवारीला कार्यक्रम असतील त्याच्यामध्ये भाषणं, परत प्रार्थनेला पुढं असायचा म्हणायला, म्हणजे मोठे मुलं असायची, हे शंकर थोरात वगैरे असं, पण यांच्याबरोबर असायचं, म्हणजे ते त्यांच्याबरोबर घ्यायचे, कारण का ते बोलता वगैरे यायचं, मग हे करायचं, मग भाषण करायचं, असं म्हणजे ते सांगितलेल्या ॲक्टिव्हिटीज करायचं.
गावाला आल्यावर तुमच्या भेटीगाठी व्हायच्या का? गप्पा टप्पा व्हायचा का?
नाही, एवढं नाही, कारण मी गव्हर्मेंट प्रायव्हेट कंपनीमध्ये असल्यामुळं माझी आणि त्यांची सुट्टी कधी मॅच नाही होत. मला गुरुवारी सुट्टी असायची, त्यांना रविवारी वगैरे असे, मग कारण ते गव्हर्मेंटमध्ये असायचे ना आता हे सगळे बहुतेक, आणि मी प्रायव्हेट कंपनीमध्ये असल्यामुळं ते मग शेड्यूल जमायचं नाही असं. कधीतरी यात्रेला वगैरे सुट्टी असली त्यावेळेला येणं जाणं, बाकीचं भेटले तर भेटले असे. पण नाना भाऊ अधूनमधून भेटायचा, कारण तो सांगवीलाच राहिला होता आणि मी सांगवीलाच होतो, तेव्हा जायचं यायचं, तुम्हीच होते त्यावेळेस ते, एवढंच भेटवायचं.
माझं नाव शंकर सुकाजी काळे. आम्ही नानाभाऊ हे आम्ही सातवी इयत्ता ते जुनी अकरावी ह्या एका वर्गात होतो. आम्ही गडाच्या अडून पाय पाय जायचो, माळवाडीच्या रोडला मिळायचं, तिकडून ते यायचे, आम्ही संगती शाळेमध्ये बरोबर जायचो. आणि एकदम प्रेमळ स्वभाव असायचा त्यांचा, स्मितभाषी, कमी बोलणं आणि वर्गात एक नंबरचे हुशार विद्यार्थी.
आता तसं रिट आम्ही शाळा सोडल्याच्या नंतर त्यांची माझी काही जास्त गाठ नाही झाली, कारण मी कल्याणला सर्व्हिसला असल्यामुळं त्यांचं माझं येणं नेमकं एकाच वेळेला होईल असं कधी काही प्रसंग आलेलाच नाही. परंतु जुनी आठवण एवढीच की आम्ही शाळेत एकत्र एका रस्त्याने जायचं, मस्ती करत जायचं. स्मित म्हणजे वर्गात एक नंबरचा, आणि कृष्णाजी गिरजू कोले आम्हाला जुने शिक्षक असायचे, त्यांचे आम्ही विद्यार्थी आणि जुन्या अकरावीपर्यंत आम्ही एकत्र शिक्षण घेतलं.
हां हां. आता रिटायरमेंट नंतर तुम्ही गावाला आले, चुलते कधी पुण्यावरून आले, अशा कधी भेटी गाठी व्हायच्या, काय गप्पा व्हायच्या का कधी?
नाही, माझी नाही जा झाली गाठ त्यांची, म्हणजे माझी शेवट गाठ नाही झाली आतापर्यंत,
हां हां. बरोबर.
कारण ते पुण्याला सर्व्हिसला असायचे. मी रिटायरमेंट जरी आलो तरी काही त्यांचं येणं कधी झालं असेल माझं असं म्हणजे गाठी नाही झाल्या आमच्या. परंतु निधन वार्ता समजल्यानंतर दुःख झालंच आम्हाला. मित्र आम्हाला एकमेकाला बोलले, बुवा असं असं झालं, नानाभाऊ गेले. आणि एक आमचा चुलत भाऊ दशरथ काळे, अरे मला का नाही सांगितलं नानाभाऊ गेल्याचं? अरे म्हणलं मीच कामाच्या धांदळीत काय व्हॉट्सअप पाहिलं नाही, प्रत्यक्ष निरोप नाही आला, पण व्हॉट्सअपला त्याने आपल्या वाळून सरांनी टाकलं होतं, पण पा न पाहिल्यामुळं ते दोन दिवसांनी समजलं. पण आम्ही बी शिंदे परिवाराच्या दुःखामध्ये सहभागी होऊन आम्ही त्यांचं दुःख कमी व्हावं अशी अपेक्षा करतो.